गिरणा नदीत अडकलेल्या मालेगावातील 15 जणांची लष्करी हेलिकॉप्टरद्वारे सुटका. मालेगाव येथील गिरणा नदीपात्रात पुराच्या पाण्यात अडकलेल्या 15 जणांची तब्बल 19 तासानंतर लष्कराच्या हेलिकॉप्टरच्या मदतीने सुटका करण्यात आली. मोठ्या प्रतीक्षेनंतर या सर्वांची सुटका करण्यात यश आल्याने सर्वांचा जीव भांड्यात पडला. मालेगाव आणि धुळे येथील रहिवासी असलेले एकूण 15 जण दुपारी हौस म्हणून शहराजवळील सवंदगाव शिवारातील नदीपात्रात मासेमारीसाठी गेले होते. नदीपात्रातील एका टेकडीवर उभे राहून हे लोक मासेमारी करत असताना सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अचानक पुराचे पाणी व प्रवाह वाढला. त्यामुळे ही टेकडी पुराच्या पाण्याने वेढली गेल्याने हे सर्वजण तेथे अडकून पडले. या संदर्भात माहिती मिळाल्यावर मालेगाव महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख डॉक्टर संजय पवार यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. परंतु पाण्याच्या वाढत्या प्रवाहामुळे नदीपात्रातील या टेकडीपर्यंत मदतकार्य पोहोचवण्यास अग्निशमन दलाच्या जवानांना मर्यादा आल्या. त्यामुळे धुळे येथून आपत्ती व्यवस्थापनाच्या बचाव पथकास पाचारण करण्यात आले. परंतु अंधार व पाण्याची खोली व मोठा प्रवाह यामुळे बचाव कार्य करता आले नाही. त्यामुळे रात्रभर हे सर्वजण अन्न पाण्या वाचून टेकडीवरच अडकून पडले. पूर पाण्याच्या पातळीपासून हे टेकडी जवळपास 10 फूट उंच असल्याने अडकलेले लोक धोक्याबाहेर होते. चणकापूर व पुनद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे ठेंगोडे बंधाऱ्यातून गिरणा नदीपात्रात जवळपास 20,000 क्युसेकने विसर्ग सुरू झाला. हा विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. हरणबारी धरण पूर्ण भरल्याने मोसम नदीलाही पूर येण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत गिरणा मोसम संगमाच्या खाली असलेल्या या टेकडीवर पाणी गेल्यास अडकलेल्या लोकांचे काय अशा भीतीमुळे सर्वजण काळजीत होते. अडकलेल्या लोकांच्या नातेवाईकांमध्ये असंतोष वाढत असल्याने प्रशासनावरही दबाव वाढत असल्याचे चित्र निर्माण झाले होते. दोरखंड वा होडीच्या साहाय्याने बचाव कार्य शक्य नसल्याने या लोकांची सुटका हेलिकॉप्टरच्या साहाय्याने करण्याचे प्रशासनाने ठरविले. त्यानुसार सोमवारी गांधीनगर येथील लष्करी हवाई दलाच्या प्रशिक्षण संस्थेशी कॅटशी संपर्क साधण्यात आला. दलाचे वैमानिक ध्रुव हेलिकॉप्टर घेऊन घटनास्थळी पोहोचले. एकावेळी 5 जण याप्रमाणे 3 फेऱ्या मारून हेलिकॉप्टरद्वारे दुपारी 12 वाजता या सर्वांची सुटका करण्यात आली. सुटका झाल्यानंतर त्यांना सामान्य रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Malegaon, Nashik.